आज आपण बनवणार आहे आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या. आमच्या भागात म्हणजे सांगलीकडे पंढरीची वारी झाली की लगेच महाराष्ट्रीयन बेंदूर येतो. या सणाला या गुळाच्या कापण्या करण्याची परंपरा आहे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. मोजण्यासाठी इथे स्टीलच्या डब्याचा वापर केलेला आहे. इथे दोन डबा गूळ घेतलेला आहे. आता तो आपल्याला विरघळून घ्यायचा आहे चांगला पाण्यामध्ये. दोन डबा गुळासाठी इथं ना दीड डबा पाणी घातलेलं आहे, गुळामध्ये घालणार आहे. आता इथे दीड डब्बा पाणी घातलेलं आहे गुळामध्ये. आता आपण हे मिश्रण सगळं गॅसवर ठेवून चांगलं गरम करून गुळ यामध्ये विरघळून घेऊया. आता इथे बघू शकताय तुम्ही पूर्ण गुळ विरघळलेला आहे. आता हे गुळाचे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आता आपण ना याच्यासाठी पीठ मळायला घेऊया. इथे त्याच डब्याच्या साहाय्याने आपण ना चार डबे गव्हाचं पीठ घेणार आहोत. आता इथं मी पीठ मोजत आहे. आता इथे डब्याच्या साहाय्याने चार डबे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मोजून. आता त्या पिठामध्ये एक डब्बा बेसनचं पीठ घालायचं आहे. आता ह्या दोन्ही पिठामध्ये इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये सुंठ आणि बडीशेपची पूड घालायची आहे. आता हे सगळं मिश्रण कोरडं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गूळ विरघळून तयार केलेली गुळवणी यामध्ये गाळून घालायचं आहे. गाळून घेतल्यामुळे त्या गुळामध्ये जो कचरा खडा वगैरे असेल तो निघेल. हळूहळू हे गुळवणी पूर्ण पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. हे पीठ जास्त पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. त्या बेताने हे मिश्रण हळूहळू मिक्स करत जायचं. अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही तर पूर्ण मिश्रण आता पीठ चांगलं गुळाच्या गुळवणीमध्ये चांगलं भिजवून झालेलं आहे. आता हे मस्तपैकी एक तास भिजत ठेवायचं आहे. एका तासानंतर आपण कापण्या करायला घेणार आहोत. इथे आता कापण्या करायला घेतलेल्या आहेत. एक गोळा घेऊन थोडासा पिठाचा हात, कारण गुळ असल्यामुळे थोडा चिकटतो, त्याच्यामुळे थोडंसं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यावरती इथं खसखस लावलेली आहे. दोन्ही बाजूनी चांगली खसखस लावायची. खसखस लावल्यामुळे चांगल्या कापण्या खमंग लागतात. इथे दोन्ही बाजूनी ख खसखस लावून घेतलेली आहे. आणि कापणी करताना पोळी जास्त जाड आणि जास्त पातळ पण लाटायची नाही, मीडियम साईजची लाटायची. आणि आता आपण ह्याच्या मस्तपैकी त्रिकोणी कापण्या पाडून घेऊ.
इथे आता कापण्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये तळून घेऊ आणि जास्त गरम तेलामध्ये कापण्या तळायच्या नाहीत, नाहीतर वरून त्या भाजल्या जातात आणि आतून तशा कच्च्या राहतात. म्हणून मीडियम फ्लेमवरती त्या चांगल्या प्रकारे तळून घ्यायच्या आहेत ब्राऊन होईपर्यंत मस्तपैकी. तुम्ही आता इथं बघू शकताय सगळ्या कापण्या अशा मस्तपैकी तळून झालेल्या आहेत आणि छान अशा फुगलेल्या आहेत. सगळ्या कापण्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण अशा कापण्या करून बघा, छान होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.